आज आपण कोणताही विकतचा मसाला न वापरता घरगुती साहित्याचा वापर करून एक सिक्रेट वाटण करून ह्या पद्धतीचं मसाला वांगं तयार केलेलं आहे, भरलं मसाला वांगं तयार केलेलं आहे. यासाठी आपण घरगुतीच भरपूर साहित्य वापरून हे सिक्रेट वाटण करून घेतलेलं आहे. तुम्ही ग्रेव्हीचं स्ट्रक्चर पाहू शकाल, अगदी ढाब्यावर ज्या पद्धतीचा baingan masala असतो त्या पद्धतीचा आलेला आहे. हे सिक्रेट वाटण कसं तयार करायचं हे पाहण्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण भरलं मसाला वांगं कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी मी ही फ्रेश वांगी घेतलेली आहे. मसाला वांगं करण्यासाठी आपण वांगी लहान साईजची घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे अगोदर. त्यानंतर त्याचं देठ काढून अशा पद्धतीने आपण त्याचे चार भागामध्ये कट करून घेणार आहोत. ती चांगली आहे की नाही हे देखील चेक करणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने कट करून झाल्यानंतर आपण ते पाण्यामध्ये ठेवणार आहोत. अशा पद्धतीने सर्व वांगी आपली कट करून झालेली आहे, ती आपण पाण्यामध्ये ठेवलेली आहे. तोपर्यंत आपण ग्रेव्हीसाठी जे वाटण करायचं आहे, सुकं वाटण जे करायचं आहे तो मसाला काढणार आहोत. ते काढून ठेवले आहे. लसूण, कोथिंबीरीच्या काड्या, धने घेतलेले आहे, लाल मिरच्या आणि खोबरं एक वाटी घेतलेलं आहे. याशिवाय आपण पांढरे तीळ, शेंगदाणे आणि तमालपत्र घेणार आहोत. सुरुवातीला आपण खोबरं तेल टाकून छान असं कुरकुरीत भाजून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवर साधारणतः आठ ते दहा मिनिटांमध्ये छान असं आपलं खोबरं तळून झालेलं आहे. आता यामध्ये आपण राहिलेल्या सर्व जिन्नस तळून घेणार आहोत. आता या सर्व जिन्नस तळण्यासाठी वेळ खूप कमी लागतो, त्यामुळे मी या खोबऱ्यामध्येच या सर्व जिन्नस भाजून घेत आहे. सुरुवातीला आपण दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित हा मसाला छान असा भाजून घेणार आहोत. या ठिकाणी कोथिंबीरऐवजी कोथिंबीरीच्या काड्या तुम्हाला वापरायच्या आहे, जेणेकरून छान असा मसाल्याला चव छान अशी येते. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत दोन ते अडीच चमचे पांढरे तीळ घेतलेले आहे. त्यानंतर तमालपत्र घेतलेले आहे, साधारणतः तीन तमालपत्र मी या ठिकाणी टाकत आहे. आता सर्व जिन्नस आपण यामध्ये व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तीळ तडतडेपर्यंत आपल्याला भाजायचे आहे. तीळ छान तडतडायला लागलेले आहे. आपण सर्व मसाला हा एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर शेंगदाणे अगोदर मी भाजून घेतलेले होते, त्यामुळे मी या ठिकाणी शेंगदाणे भाजलेले नाहीये, मी ते तसेच टाकणार आहे. तुम्ही जर शेंगदाणे भाजलेले नसेल तर तुम्ही या मसाल्यामध्ये खोबरं भाजण्याच्या अगोदर शेंगदाणे भाजून घ्यायचे. सर्व मसाला छान असा थंड करून घ्यायचा आहे, त्यानंतरच वाटायचा आहे. जर मसाला गरम असतानाच तुम्ही वाटला तर त्यातील तेल रिलीज होतं, त्यामुळे मसाला छान असा थंड करून घेतल्यानंतर तुम्हाला तो वाटायचा आहे.
हा मसाला वाटताना तुम्हाला मिक्सर चालू बंद करून छान असा बारीक वाटून घ्यायचा आहे. यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. या ठिकाणी पाऊण चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे आणि मसाला छान असा बारीक वाटून घेतलेला आहे. या ठिकाणी ओल्या खोबऱ्याचा वापर केल्यामुळे छान असा आपल्या या मसाल्याला बाइंडिंग देखील येणार आहे आणि आपण जो वांग्यामध्ये मसाला भरतो तो वांगी शिजताना बाहेर येत नाही. त्यामुळे हे पहा अगदी छान असं बाइंडिंग आलेलं आहे. यामध्ये हलकंसं मॉइश्चर देखील आहे. आता आपण हा मसाला वांग्यामध्ये छान असा भरून घेणार आहोत. हे पहा अशा पद्धतीने तुम्हाला यामध्ये व्यवस्थित असा हा मसाला भरून घ्यायचा आहे. आता या मसाला वांग्यामध्ये मला मसाला हा जास्त प्रमाणात आवडतो, त्यामुळे मी जास्त क्वांटिटीमध्ये भरत आहे. हे पहा अशा पद्धतीने सर्व वांग्यामध्ये आपण हा मसाला भरून घेणार आहोत. व्यवस्थित असा दाबून मसाला भरायचा आहे, जेणेकरून तो वांग्यामध्ये शिजवल्यानंतर देखील तसाच राहतो. शिल्लक काही मसाला ठेवलेला आहे तो मसाला आपण वांग्यावर वरून टाकणार आहोत. हे पहा आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, साधारणतः तीन चमचे तेल टाकलेलं आहे. दीड चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये एक चमचा जिरं, दोन तमालपत्र टाकलेली आहे. त्यानंतर आपण कलर येण्यासाठी छान अशी एक ते दीड चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे. या तेलामध्ये तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीर देखील टाकू शकता, परंतु मी शेवटी टाकणार आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आता यामध्ये आपण ही मसाला भरलेली वांगी टाकणार आहोत आणि ही व्यवस्थित तेलामध्ये परतवून घेणार आहोत. तोपर्यंत मी दीड ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. आता हा मसाला जळू नये, करपू नये यासाठी मी गॅसचा फ्लेम हा लो केलेला आहे आणि लो फ्लेमवर हलकंसं दोन मिनटं तेलामध्ये ही वांगी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. पाणी व्यवस्थित गरम झालेलं आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत पाणी गरम केलेलं आहे. साधारणतः दीड ग्लास एवढं पाणी मी घेतलेलं आहे आणि कडकडीत पाणी गरम केल्यामुळे यामधील जे तेल आहे ते तेल सर्व वरती येतं आणि आपल्या भाजीला छान अशी तर्री येते. आता आपण जो मसाला ठेवलेला होता तो मसाला यामध्ये आपण ॲड करणार आहोत आणि यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. आपण मसाल्यामध्ये देखील पाऊण चमचा मीठ टाकलेलं होतं. या ठिकाणी पुन्हा एकदा आपण अर्धा ते पाऊण चमचा एवढं मीठ टाकणार आहोत. मध्यम ते मोठा गॅस करून आपण वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये झाकण ठेवून हे छान असं वांगं शिजवून घेणार आहोत. मध्यम गॅसवर झाकण ठेवल्यामुळे त्यातील जे तेल आहे ते सर्व वरती येतं आणि आपल्या का वांग्याचा कलर देखील हा व्यवस्थित असा हिरवाच राहतो. त्याचबरोबर छान असं शिजले जातं आणि तुम्हाला ग्रेव्ही कितपत कोरडी हवी आहे किंवा थोडीशी घट्टसर हवी आहे त्या पद्धतीची कन्सिस्टन्सी तुम्ही ठेवू शकता. पंचवीस मिनटं झालेली आहे. छान असा आपलं परफेक्ट असा हा वांगी मसाला तयार झालेला आहे. अशा पद्धतीची रेसिपी नक्कीच करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि त्याचबरोबर माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि आठवड्यातील पाचही दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार दुपारी बारा वाजता येणाऱ्या रेसिपी पाहायला विसरू नका. याशिवाय तुम्हाला कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. हे पहा, चमचमीत आपलं हे मसाला वांगं बनवून तयार झालेलं आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.